मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. सर्वांच्या जीवनात सुखाचे क्षण यावे यासाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. राज्यात अनेक पायाभूत सुविधांचीही कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. राज्याच्या समृद्ध परंपरेला धक्का लावणारं कोणतंही कृत्य सहन केलं जाणार नाही. कोणत्याही समाज घटकानं कायदा हातात घेऊ नये. काही समस्या असल्यास त्या संवादाच्या माध्यमातून सोडवण्यात याव्यात, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. नाशिक शहरातील काही भागांमध्ये निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हे आवाहन केलं आहे. राज्य सरकारनं सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त, अधीक्षकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून कोणतीही अफवा किंवा खोटी माहिती पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. समाज माध्यमांवर देखील कडक नजर ठेवली जात असून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्टवर त्वरित कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राखण्यासाठी सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी, तसंच सर्व समाज घटकांना शांतता राखावी आणि आगामी सण उत्सव एकोप्यानं साजरे करावेत, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आपले सण हे आपल्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक आहेत, त्यामुळे प्रत्येक समुदायानं इतरांच्या भावना लक्षात घेऊन आपले सण साजरे करावेत, असंही ते म्हणाले. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे नाशिक शहरातील परिस्थिती आटोक्यात आली असली तरी अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी सर्वांनी जागरूक राहण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दिल्लीमध्ये होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा कार्यारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल करण्यात आला. दिल्लीतली जवाहरलाल नेहरू विद्यापीठात माय मराठीच्या जागरासाठी थोर साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या नावानं मराठी भाषेचं अध्यासन सुरू करण्यासाठी निधी देण्यात येईल. तसंच महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दिल्लीत 70 वर्षानंतर होणारं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सर्वांनी मिळून यशस्वी करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. दिल्लीत साहित्य संमेलन होणं ही महाराष्ट्रासाठी, मराठी साहित्यप्रेमींसाठी एक अभिमानाची बाब आहे. अशा संमेलनाच्या माध्यमातून मराठी भाषेचं मोठेपण